DN audio 111 उद्घाटना दिवशी पडद्यामागची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी उद्घाटन होते त्या दिवशी सर्व बंधुप्रेम एकत्र येऊन सर्वांनी मिळून ओपनिंग दिवशी जी मेहनत घेतली, सर्व जग एका बाजूला असतं व ह्यांची भावकी एका बाजूला असती. भले का शिवीगाळी देत पण सर्व काम एकजुटीने करतात.
हे बघा.
अरे टाकलीच गरज आहे भावड्या. वर बाबा तिकडे. असं कुठे कुठे आलं गेला एक तुझ्या साऊंड आहे खांद्यावर घेतला. काय, एका हातानं धरलंय पण गेलं. एका हातानं धरलंय पण
सचिन पाहुणा,
ए, तुम्हाला कंटेंट देतोय.
शिवी द्या की तुम्ही त्या शॉर्ट कंटेंट.
तुला पुढं पुढं करून चेंगारची ना बरं का, वजनाखाली दिसाचा बी नाही जाऊ डीजे खाली कुठे गेला.
अरे मग चालतोय आईलाच की
गावच्या डीजे खाली आहे जावा का दिसायचा बी नाही. आणि सध्या लक्ष ठेव गावाला आहे जावा.
दिली रे त्यानं. तुम्ही दिलाय त्याला.
ते आहे जवळला हे तू काय माहिती आहे का मला काय आहे त्याला म्हणलं पाणी ठेवा 200 पॉईंट वर घेतो बघ पाणी द्यायला.
पुढच्या वर्षी पॉईंट आहे का?
पुढच्या वर्षी पॉईंट आहे, पुढच्या वर्षी कुठं नाही.
तुझ्यासारखं चडी,
पैसे लावायचे का नाही प्लेअरला?
तर का पैसे लावून विकत घ्यायचं.
2-3 हजार भेटते एक
नाही नाही, पॉईंट वर आता पॉईंटची किंमत किती असणार ती ठरणार.
किती 500 रुपये का
तुझ्यासारखं चडी बटाटा भाजी आहे.
कोणाकडे?
सच्यानं जर ऑप्शन मध्ये नाव टाकलं आयची गाड यांच्यात बोलले जर त्याचं नाव आलं म्हणेल की त्याला बेस्ट प्राइस वर सुद्धा बेस्ट प्राइस तुला 10 ठेवावं लागेल 10 पॉईंट.
प्राइस वर सुद्धा 450 पॉईंट पहिले घेणार माणसं आहे.
घंटा घेते ते बघ घेतो कोण घेत.
अरे तुला 150 पॉईंट मिळणार आणि तू 450.
30,000 पॉईंट आहे माझ्याजवळ, 30,000.
तुला 150 पॉईंट मिळणार. तू आहे तेवढं कशाला घेतो?
कसं काय मला ते
450 माणूस घ्यायच्या अवकात नको
अरे 30,000 पॉईंट आहे तर शेट मालक आहे, कळालं का मी?
कोण मालक आहे?
मग का तुला घ्यायचं का नाही मी ठरवलं.
आणून दिल्या वाढायचं रे तुका.
कुठं काढ बरं का, कुठं पाय दिला तर मी हानी एखादा बघ.
अरे काय असू दे रे, त्याला नाही काय होत.
त्याला फोन कर ना, ती लाव ना म्हणा आयुष. बघा येणार आहे त्या टायमिंगला म्हणा.
सासनी यायच्या अगोदर कमीत कमी पडदा तर लावला पाहिजे रे.
मी काय म्हणतोय, ह्याला तर आडवं पण बांधावं लागणार ना, आडवं असं.
आर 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 डीजेच्या ओपनिंगला नुसती बघा गर्दी किती आहे. दुपारच्या 3 वाजता सुद्धा किती गर्दी आहे बघा. नुसतं लोक नुसतं डीजे ओपनिंग साठी बघा किती यायला लागलेत बघायला. नुसता राडाच गर्दी बघा नुसती. बायान बायकान बारकी पोरण समधी आल्या ती बघायला. बघा फौजी कसं हात करतय. मयूर उच्चकर येणार होती ती इतकी गर्दी झालती ना, नुसती गर्दीच गर्दी.